सुंदर माझी शाळा ग सुंदर माझी शाळा सुंदर माझी शाळा ग सुंदर माझी शाळा ज्ञानाचा पावसाळा ग आपल्याकडे टी व्ही असतील तेवढीच वीज पुरवठा करणार असतात आणि इथं आहे कॉपर वायर थोडक्यात जास्त वार आहे कारण की जास्त ओल्ड म्हणजे जेवढी जेवढा बल्ब आहे तेवढ्याच वोल्टचा वीज पुरवठा करते आणि इथे आहे मी त्यामुळे लहान बल्ब लावलेला आहे कारण लहान बल्ब जेवढे ओल्ड पुरतं तेवढंच त्या वायरमधून ट्रान्सफॉर्म होतं आता इथं आहे बाजूला लोखंड आणि एक बाजूला तर आहे चुंबक चु चुंबकाच्या गुणधर्मानुसार आपण जेव्हा लोखंडाकडे वळू चुंबक तेव्हा तो आपल्याला कठीण जाईल आणि जेव्हा आपण लाकडाकडे सारी वर चित्रे बोलती सारी खेळण्या भवताली मैदान भारी खेळण्या भवताली मैदान भारी शिक्षणाचा ला लागेल लाग

भरपूर वाचू भरपूर लिहू बरोबर आपल्या दिन दर्शिकेमध्ये तुम्हाला माहिती आहे वर्षाचे तीनशे पासष्ट किंवा तीनशे सहासष्ट दिवस असतात आहे की परंतु पृथ्वीला सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी तीनशे पासष्ट पूर्णांक एक छे चार इतका कालावधी लागतो यालाच काय म्हणतात एक सौरवर्ष वर्ष काय म्हणतात एक सौरवर्ष मग अशा प्रकारे प्रत्येक वर्षी एक चार एक छेद चार दिवसाची काय होत जाते घट होत जाते आणि चार वर्षांनी एकोणतीस दिवसाचा कालावधी होतो तो कोणत्या महिन्यात फेब्रुवारी त्याला काय म्हणतो आपण लिप वर्ष चार दर चार वर्षांनी काय येतं लिप वर्ष मग या पद्धतीने एक दिवस कमी होत जातो चौथ्या वर्षाला लिप वर्ष म्हणतात लिप वर्षामध्ये वर्षा एक जादा दिवस मिळून दिनदर्शिकेचा कालावधी पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या कालावधी बरोबर असतो हा चांद्र दिनदर्शिका ही पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या कालावधीप्रमाणे असते आणि एक चांद्रमास म्हणजे एकोणतीस पूर्णांक एक छेद चार दिवसांचा कालावधी होईल उजव्या बाजूला इथं या ठिकाणी ही एक कळदी आहे दिसते का ही जर आपण फिरवली तर ह्या ठिकाणी आपल्याला पृथ्वी फिरताना दिसते सूर्य चंद्र त्याचप्रमाणे इथं सगळे ऋतू पण या ठिकाणी दाखवलेले आहे ज्या पद्धतीने आपल्या कॅलेंडरची कालगणना केली जाते वेगवेगळ्या ऋतूंचं पण या ठिकाणी दर्शवण्यात आलेलं आहे सगळ्या ऋतूंचं पण ज्ञान मिळण्यास तुम्हाला या दिनदर्शिनीचा फायदा होतो ओके बरोबर आहे आता भारतात किती वाजले त्याच बरोबर खाली बघायचं इथे किती वाजले आता भारतात किती वाजले भारतामध्ये अकरा वाजले भारतात ज्यावेळेस अकरा वाजले त्यावेळेस जगात इतर देशांमध्ये किती वाजले ते इथं दिसतं आता इथं एसमध्ये यू मध्ये किती वाजले रात्रीचे आठ आलं ना ब्राझील मध्ये किती वाजले रात्रीचे दोन वाजले टू एम म्हणजे दोन वाजले रात्री हां ऑस्ट्रेलिया खंडात किती वाजले संध्याकाळचे चार वाजले आलं का इथे या पद्धतीने तुम्ही वेळ बदलू शकता आता इथं वेळ बदलली समजा ही बघा इथं वेळ बदलली आता ही वेळ बदलल्यानंतर आता इकडे बघा बघा आता किती वाजले भारतामध्ये दोन वाजले दुपारचे दो, दोन पडत नाही

विज्ञान आम्हाला प्रयोग दाखवायला त्यांचे मी आभार मानत आहे आणि आमच्या शाळेकडून पण आभार मानत आहे ही भेस आम्हाला खूपच आनंदायी वाटली कारण की हे जे याच्यातले जे प्रोजेक्ट आहेत ते आमच्या सायन्सच्या पुस्तकातले आहेत कारण की त्यांनी आप आमचे रिव्हिजन पण झाले कारण की आता आमचे पेपर आहेत त्याच्यामुळं सायन्सचे पेपरचे रिव्हिजन पण झाले कारण की याच्यात जे आम्ही प्रॅक्टिकल करू शकत नाही इथं ते पण प्रोजेक्टर आहेत आणि याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही कीर्ती संग्रहालय तिथं पण आता आपण वेगवेगळ्या शाळेमध्ये हे जाऊन बस आपले प्रोजेक्ट आणि सगळे ते, ते, ते दाखवतात आणि हे याच्यात ते आपल्याला आपल्याला वीस ते पंचवीस मॉडेल प्रयोगाचे पाहायला मिळतात हे एकदम आपल्या वैज्ञानिक दृष्टिकोनाने बघितले तर आपण एकदम सुंदर वाटतात कारण की हे हे जे प्रोजेक्ट आहेत ते एकदम खूप सुंदर बनवलेले आहेत याच्यात काहीच मिस्टेक पण नाही आहेत आणि हे जर तुम इतर बस आहे ना आम्हाला खूपच आव आवडली त्याच्याबद्दल मी माझ्या शाळेकडून आणि माझ्या संस्थेकडून आणि माझ्याकडून त्या बसची मी सरक समाज नाशिक संचलित अनुदानित शाळा मोहपाडा हो या ठिकाणी नेहरू विज्ञान केंद्र राष्ट्रीय विज्ञान संग्रहालय परिषद वरळी मुंबई यांच्या वतीने तसेच मराठा विद्याप्रसारक समाज संस्था नाशिक आणि मविप्र माजी विद्यार्थी संघ यांच्या वतीने आमच्या या निवासी आदिवासी आश्रमशाळेत शाळेत इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी भ्रमणशील विज्ञान प्रदर्शनी अर्थात मोबाईल सायन्स एक्झिबिशन ही जी काही बस आहे ही या ठिकाणी शाळेत आलेली आहे आणि आपण बघू शकता शाळेच्या सर्वच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मांडलेले जे काही वेगवेगळे मॉडेल्स आहेत त्या मॉडेल्सचं विद्यार्थी निरीक्षण करतायत आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करतायत या बसमध्ये बाहेरच्या बाजूने वेगवेगळ्या -वेग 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 पद्धतीचे मॉडेल बसवलेले आहेत तसेच बसच्या त्या बाजूने देखील वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल आहेत आणि बसच्या आतमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारची मॉडेल आहेत असे साधारणता दहा ते बारा मॉडेल्स वैज्ञानिक तत्वांवर आधारित असलेल्या या प्रदर्शनीमध्ये आमच्या शाळेच्या सर्व शिक्षक शाळेचे पाचशे दहा विद्यार्थी अशा सर्वांनी सहभाग घेतला आहे मराठा विद्याप्रसारक समाज संस्था आणि माजी विद्यार्थी संघ नाशिक श्री सचिनजी पाचोरकर सर प्रशांतजी निखाळे सर तसेच मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक संस्थेचे शिक्षणाधिकारी माननीय ढोके सर श्री लोखंडे सर तसेच संस्थेचे आदरणीय सरचिटणीस श्री नितीनजी ठाकरे यांचे शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष गवळी सर व श्री दीपक कनसे पाटील सर यांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो